वर्धा नदीवर ब्याण्णव कोटी खर्च करून बनविलेल्या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले. लोअर वर्धा धरणामधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. पुलगाव येथील गुंजखेडापर्यंत पाणी पोहोचले असून पुलगाव वर्धा नदीवरील या बंधाऱ्यातून पाणी रोखल्यामुळे जवळपासच्या परिसरातील किती जमीन पाण्यात डुबणार व या पाण्यामुळे काही नुकसान तर भविष्यात होणार नाही ना, याचा आकलन करण्यासाठी पाटबंधारे विभागाचे सर्वस्तरीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आकलन करीत आहे. या कामाला गती मिळण्यासाठी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी अथक परिश्रम घेतले. या बंधाऱ्यावर दिनांक अकरा रोजी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री व दुग्ध विकास मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते व आमदार रणजित कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संध्याकाळी चार वाजता जलपूजन होणार आहे. सोबतच मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृह आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन सुद्धा होणार आहे. पालकमंत्री यांच्या प्रथम नगरागमनाप्रसंगी कार्यक्रम कमिटीद्वारे स्कूटर रॅली व स्वागताचे आयोजन करण्यात आले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.